नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक, ज्यामध्ये आपण कोणतीही क्रीम नाही किंवा चॉकलेटचा न वापर करता कमी साहित्यामध्ये चॉकलेट केक बनवायचा आहे. तर आणि हे बनवायला पण खूप सोपी आहे, झटपट होणार आहे आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर मग चला मग सुरू करूया चॉकलेट केक रेसिपी. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. चला सुरू करूया मग. तर सुरुवातीला मी इथे चॉकलेट केक बनवण्यासाठी ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तर मी हे 10 मिनिट 180 डिग्रीवर प्रीहीट करून घेते. जर तुम्ही कढाईमध्ये करत असेल तर त्याला पण 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं. आणि इथे मी केकच्या टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला केक चिपकू नये आणि कारण हे आधीच प्रिपेअर करून ठेवायचं. आता आपण सुरू करूया. तर इथे मी घेतलेला आहे 1/3 कप ऑइल घेतलेला आहे, जो कोणत्याही फ्लेवरचं नाही आहे, साधा आपला ऑइल घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दही. तर हा पण 1/3 कप दही घेतलेला आहे मी. तर हा खूप आंबट पण नाही आणि खूप गोड पण नाही, नॉर्मल दही आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप आणि 2 चम्मच असं मिळून साखर, पिठी साखर घ्यायची आहे, जी साखर मिक्सीमधून काढायची आणि तिची पिठी साखर बनवून घ्यायची आहे. आता हे आपण लिक्विड साहित्य छान मिक्स होईपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. जोपर्यंत पिठी साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य छान मिक्स झालेले आहे. तर आता आपण यामध्ये चॉकलेट केक बनवत असल्यामुळे मी इथे 1 टेबलस्पून चॉकलेट इसेन्स टाकून घेत आहे. यामुळे ना केकचा फ्लेवर छान वाटतो, तर मी तो इथे टाकलेला आहे. त्यानंतर याला आपण 1 सेकंद मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावर एक चाळण घ्यायची आहे, ती चाळण ठेवायची आहे आणि आता आपले जे सुके साहित्य आहे ते टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे मैदा 1 कप मैदा घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण 1/4 कप कोको पावडर घेतलेला आहे, कारण चॉकलेट केक असल्यामुळे कोको पावडरचा वापर करत आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे बेकिंग पावडर घेतलेला आहे, 1 टेबलस्पून घेतलेला आहे. तर आणि त्यानंतर मी घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. म्हणजे बेकिंग पावडर हा जास्त जातो आणि बेकिंग सोडा हा त्याच्यापेक्षा अर्धा प्रमाणामध्ये असते. तर मी 1 टेबलस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. तुम्ही हवं तर चिमूटभर मीठ पण टाकू शकता.
आणि त्यानंतर हे साहित्य आपण टॅप टॅप करत या लिक्विड साहित्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि एकही गुठळी ठेवायची नाही आहे. तर मी हे टॅप टॅप करत त्यामध्ये टाकून घेते. चाळणनी चाळल्यामुळे काय होते की आपलं मिश्रण जे आहे ते लवकर मिक्स होते आणि केक छान बनतो. आता आपण हे स्पॅच्युलाच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. कट अँड फोल्ड या प्रोसेसमध्ये ते मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करताना ओव्हर मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं. तर मी आता हे सारण मिक्स करून घेते पूर्णपणे. आता हे सर्व साहित्य छान मिक्स झालेले आहे. आता मी हे स्पॅच्युलाच्या सहाय्याने साईडला लागलेलं काढून घेते. आता आपण यामध्ये अर्धा कप दूध घ्यायचं आहे, नॉर्मल दूध घ्यायचं आहे, खूप गरम पण नाही आणि खूप थंड पण नाही. आणि आता याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे, हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. तर याला मी छान मिक्स करून घेते. दूध मिक्स केल्याच्या नंतर आपलं सारण आता असं दिसणार आहे आणि आता आपला हा केक बनण्यासाठी तयार आहे सारण. याची थिकनेस अशी रिबीनसारखी असायला हवी, जी आपण स्पॅच्युलामध्ये उचलले की ते रिबीनसारखं खाली पडणार. आता आपण याला केकच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर मी हे केक टीनमध्ये टाकून घेते, ज्याला की आपण सुरुवातीलाच बटर पेपर लावून ठेवलेला आहे. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही त्याला तेल लावून घ्यायचं आणि वरून थोडा मैदा त्याला स्प्रेड करायचा आणि जो एक्स्ट्रा मैदा असतो तो काढून टाकायचा टॅप टॅप करून. त्या टीनमध्ये पण तुम्ही बॅटर टाकू शकता. आता याला आपण टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळीकडे छान तो बसणार. आणि आता आपण जो आपण ओव्हन फ्रीट करायला ठेवलेलं होतं 180 डिग्रीवर 10 मिनिट्स, तर तो आता फ्रीट झालेला आहे आणि आता आपलं केक टीन पण तयार आहे. तर आता आपण हे 35 मिनटं 180 डिग्रीवर दोन्ही रॉड ऑन करून ठेवून द्यायचं आहे आणि हे 35 ते 40 मिनटं याला बेक करून घ्यायचं आहे. तर आपण आता याला छान बेक होऊ देऊया. इथे मी केक 35 मिनटं बेक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान फुललेला पण आहे. तर आता आपला टाईम झालेला आहे. मी आता ओव्हन ऑफ करून घेते आणि आता आपण याला छान थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे, कारण गरम गरम काढायला घेतलं तर तो टीनला चिपकून जाऊ शकतो. तर मी आता इथे एक चाकू टाकून बघू शकते की तो झाला आहे की नाही. तर चाकू पूर्ण क्लीन निघत आहे. तुम्ही टीथ स्टिक पण घेऊ शकता आणि ती पण टाकून चेक करू शकता. तर इथे आता आपला केक छान थंड झालेला आहे. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेऊया. तर मी चाकूच्या साहाय्याने आधी त्याला साईडने फ्री करून घेते आणि त्याला पलटवून घेते आणि मग टॅप टॅप केलं की तो आपोआप छान निघून जातो. तर बघू शकता आपला केक पण छान फुललेला आहे. आता आपण याचं बटर पेपर जो लावलेला आहे तो काढून घेऊया आणि छान स्पंज आलेला आहे. तर मी बटर पेपर काढून घेते आधी.
तर तुम्ही बघू शकता आपला केक छान स्पंजी झालेला आहे आणि सॉफ्ट तर खूप मस्त आहे. आता आपण चॉकलेट केकला जे आपण गर्नाश करणार आहोत ते घरीच तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी 1 कप दूध घेतलेला आहे आणि 1/3 कप मी कोको पावडर घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे. ऑइलच्या ऐवजी तुम्ही बटर पण घेऊ शकता. तर आता आपण 1/3 कोको पावडर घ्यायचा आहे. तो कोको पावडर एका पॉटमध्ये मी काढून घेतलेला आहे, एका पॅनमध्ये घेतलेला आहे. तर त्यानंतर मी 1 चम्मच जो 1 टेबलस्पून आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता तो टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये जी पिठी साखर घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. पिठी साखर अर्धा कप घेतलेली आहे आणि थोडं थोडं दूध करत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकही त्यामध्ये गुठळ्या ठेवायचे नाही आहे, ते छान पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकून हे सर्व सारण तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं हे सारण आता छान तयार झालेलं आहे. आता आपण याला 10-15 मिनटं शिजवून घेऊया. तर मी इथे आता गॅस ऑन केलेली आहे आणि तो पॅन गॅसवर ठेवून सतत त्याला ढवळत आपण हे 10 मिनटं तरी जोपर्यंत तो घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. तर मी आता हे 10 मिनटं याला शिजवून घेते. 10 मिनटं शिजवल्यानंतर आपलं चॉकलेट गनाश बघाल, त्याचं थिकनेस याप्रमाणे झालेला आहे. आता या स्टेजवर आपण जे 2 टेबलस्पून ऑइल घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला 1 मिनटं छान शिजू द्यायचं आहे, कारण आपण ऑइल टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला हे जास्त घट्ट वाटत असलं तर नंतर यामध्ये थोडंसं आपण दूध पण ॲड करू शकतो, बट एवढं थिकनेसपणा त्याचा ठीक आहे. तर आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि याला आता थंड होऊ देऊ. तर आपला चॉकलेट गनाश पण आता थंड झालेला आहे आणि आपला केक पण छान थंड झालेला आहे. तर आता आपण याला वरून डेकोरेट करण्यासाठी लावून घेऊया. तर मी पूर्ण चॉकलेट गनाश हा वरती आणि बाजूला स्प्रेड करून घेते.
तर आपल्या केकला आता इथे चॉकलेट गरनाश लावून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता न चॉकलेटचं गरनाश करता किती छान दिसत आहे केक. आता माझ्याकडे थोडंसं चॉकलेट चिप्स आहे, म्हणजे चॉकलेट क्रश आहे, तो मी इथे टाकून घेत आहे. तुमच्याकडे कोणताही चॉकलेट नसेल तर तुम्ही किटकॅटला पण किसून त्यामध्ये टाकू शकता, कारण मुलांना जास्त चॉकलेटच आवडते. तर मी इथे थोडे मोठे मोठेच त्याचे क्रंच ठेवलेले आहे आणि ते वरून डेकोरेट करण्यासाठी टाकून घेत आहे. तर आपला फायनली केक आता तयार आहे. आता हा आपण 1-2 तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचा आणि त्यानंतर आपण खायला घेऊ शकतो.
तर मी केकला सेट व्हायला 2 तास ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. आता आपण कट करून बघूया. तर तुम्ही बघू शकता तो किती छान सॉफ्ट झालेला आहे आणि स्पंजी तर खूप आहे.
तर असा केक सर्वांनाच खूप आवडणार आहे, ज्यामध्ये क्रीम पण नाही आहे तरी पण खूप टेस्टी लागतो आहे. तर नक्की करून बघा घरी. आणि सर्व साहित्य प्रमाणबद्ध घेतलं की बरोबर स्पंज पण येतो आणि टेस्टला पण खूप छान वाटतो. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच बाकी रेसिपीजला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.